नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. आता गेले 2 दिवस राज्याच्या काही भागांमध्ये भाग बदलत आपल्याला पाऊस होताना दिसला आहे. आता येत्या काही काळात राज्यात पुन्हा पाऊस हा जोरदार हजेरी लावणार आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणलं तर एक चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरात तयार होते आणि त्याचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होऊन राज्याच्या अनेक भागांमध्ये ते प्रभाव टाकणार आहे. बरं, तो विषय आहे नंतरचा. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या काही काळातील राज्याची पावसाची परिस्थिती बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा. नक्कीच ही माहिती शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. आता बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राचा विचार करायला गेलं तर दोन्ही महासागरांमध्ये आपल्याला पावसाचे वातावरण हे मुबलक प्रमाणात दिसत आहे आणि ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये येत्या काही काळांमध्ये दिसायला देखील सुरुवात झाली आहे. आता ईशान्य मान्सून नेमकी मुख्यतः प्रभाव हा कोणत्या भागात टाकतो हे देखील जाणून घ्या. तुम्हाला सांगतो, ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा दक्षिण भारतापुरता मर्यादित असतो, परंतु त्याचा काहीसा प्रभाव हा कोल्हापूर, सोलापूर, त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भाच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला पडताना दिसत असतो. त्याच्यामुळे येत्या काही काळात आता राज्यात पाऊस हा वाढणार देखील आहे. आता थंडी कधी राज्यात पडणार आहे हे देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. परंतु सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे जो पाऊस राज्यात भाग बदलत पडणार आहे त्याचा नेमकी किती दिवस पडणार आहे हे देखील जाणून घेऊ. आता 17 तारखेचा विचार करायला गेलं तर राज्यात आपल्याला कोरडे हवामान दिसत आहे. त्याचबरोबर केवळ आपल्याला दक्षिण भारतात पावसाचा अंदाज आपल्याला कायम आहे. 18 तारखेला देखील राज्यात कोणत्याही स्वरूपाचं पावसाचं वातावरण असणार आहे, कोरडं हवामान कायम असणार आहे, हे देखील जाणून घ्या. परंतु 19 तारखेच्या नंतर आपल्याला राज्यात पावसाचे वातावरण बदलायला सुरुवात होईल. आता 19 तारखेला तुम्हाला सांगतो, जो कोल्हापूर सोलापूरचा जो भाग असणार आहे, सातारा, सांगली या काही भागांमध्ये आपल्याला हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होताना दिसेल. त्याच्या व्यतिरिक्त मराठवाड्यात देखील काही ठिकाणी 1-2 ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 19 तारखेला झालेला दिसेल. 20 तारखेला देखील तीच परिस्थिती राज्यात कायम असणार आहे. कोल्हापूर, सोलापूर आणि जो दक्षिण मराठवाड्याचा भाग असणार आहे त्या भागात आपल्याला एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 20 तारखेला देखील झालेला दिसेल. परंतु आपल्याला चित्र हे 21 तारखेला बदललेलं दिसेल. आता 21 तारखेला जो राहिलेला भाग होता म्हणजे जो मध्य महाराष्ट्रापर्यंतचा जो भाग होता, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण भाग आणि विदर्भ नाही मराठवाड्याचा काहीसा भाग, ह्या भागामध्ये आपल्याला पाऊस हजेरी लावताना दिसतोय. म्हणजे तुम्हाला डिटेल वाईज अंदाज सांगतोय. त्याच्यानंतर 22 तारखेला अजून वातावरणात बदल होईल. 22 तारखेला जो दक्षिण विदर्भ आहे, विदर्भातून आपल्याला हलक्या पावसाची सुरुवात होईल, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी पावसाचा जोर अधिक होते 22 तारखेला, हे देखील जाणून घ्या शेतकऱ्यांनी. आता ह्या वातावरणाला मुख्यतः वाढ ही आपल्याला 23 तारखेला झालेली दिसते. 23 तारखेला संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 23 तारखेला झालेला दिसणार आहे, हे देखील जाणून घ्या. आता त्याच्यानंतर काय होणार आहे, 24 तारखेला आपल्याला ह्या वातावरणात अधिक वाढ होणार आहे. आता 24 तारखेला मुख्यतः राज्यात आपल्याला मोठाले पाऊस पडताना दिसणार आहे. आता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, फक्त उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु विदर्भात देखील त्याच पावसाचा प्रभाव हा आपल्याला 24 तारखेला ह्या मॉडेलने दाखवला आहे. हेच वातावरण 25 तारखेला देखील कायम असणार आहे. 25 तारखेला देखील राज्याच्या मध्य महाराष्ट्र भागात, मराठवाडा भागात, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, विदर्भाचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता ह्या मॉडेलने आपल्याला दाखवली आहे. आता ह्या वातावरणात आपल्याला 26 तारखेला अधिक वाढ होताना दाखवली आहे. 26 तारखेला ह्या वातावरणाच्या अनुसार आपल्याला राज्यात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस, अनेक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची देखील शक्यता ह्या मॉडेलने दाखवली आहे. आता ह्या मॉडेलचा अंदाज आपण जरा डिटेल वाईज बघू, नेमकी हे मॉडेल काय सांगते हे देखील बघणं आपल्याला तितकंच गरजेचं असतं. आता तुम्हाला सांगतो, 17 तारखेला ह्या मॉडेल देखील आपल्याला कोरडे हवामान दाखवले गेले आहे, ढगाळ परिस्थिती देखील दाखवली गेलेली नाही राज्यात. परंतु 18 तारखेचा विचार करायला गेलं तर 18 तारखेला आपल्याला जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग असणार आहे, या पश्चिम महाराष्ट्रातून आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पावसाच्या सरी ह्या होताना दाखवल्या गेलेल्या आहे. म्हणजे खास करून जो कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडील भाग असणार आहे, कोल्हापूर सोलापूरचा दक्षिणेकडील भाग असणार आहे. परंतु आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही महासागरांमध्ये पावसासाठी मुबलक वातावरण असल्यामुळे 19 तारखेला मी तुम्हाला सांगतो, जरी मॉडेलने पाऊस दाखवला नसेल तरी 19 तारखेला जो कोल्हापूरचा आणि सोलापूरचा भाग असणार आहे, ह्या भागात तुम्हाला मी सांगतो एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, हे देखील जाणून घ्या. आता 20 तारखेला ह्या वातावरणात वाढ होईल. 20 तारखेला तुम्हाला सांगतो सकाळपासूनच जो सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगलीचा जो पट्टा असणार आहे ह्या पट्ट्यात आपल्याला ढगाळ परिस्थिती आणि दुपारनंतर आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस तिथं होताना दिसण्याची शक्यता ह्या मॉडेलने दाखवली आहे. आता 21 तारखेला या वातावरणात आपल्याला अधिक वाढ होऊन जो सोलापूर कोल्हापूरच्या भागात पाऊस पडत होता तोच पाऊस आता नांदेड, लातूर, धाराशिव, बीडपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी जाणून घ्यायचं आहे. आता विदर्भाचा जो दक्षिणेकडील भाग आहे ह्या भागात देखील पावसाची परिस्थिती असण्याची आपल्याला कायम दिसत शक्यता कायम दिसत आहे. परंतु आपल्याला 22 तारखेपर्यंत देखील राज्यात आपलं माफ करा बंगालच्या उपसागरामध्ये पावसासाठी मुबलक वातावरण असल्यामुळे जो आपला जो ऑक्टोबरचा लास्टचा आठवडा असणार आहे हा लास्टचा आठवडा राज्यात पावसाचाच असणार आहे. दिवाळीत देखील राज्यात पाऊस पडणार आहे, पण दिवाळीत नेमकी लास्टचे जे 2-3 दिवस असणार आहे त्या 2-3 दिवसात आपल्याला राज्यात पाऊस पडताना दिसणार आहे. आता जे ढगाळ परिस्थितीचे तुम्हाला सांगतो सकाळपासूनच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात दिसायला 22 तारखेला सुरुवात होईल आणि 22 तारखेला खास करून जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूरचा भाग असणार आहे, ह्या भागांमध्ये आपल्याला एका दोन ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त नागपूर, अकोला, जळगाव, मालेगाव, त्याचबरोबर अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे 23 तारखेपर्यंत कमी स्वरूपाचं दिसते, परंतु 23 तारखेला वातावरणात पुन्हा थोडे बदल झालेले दिसतील आपल्याला. जळगाव, अकोला, नांदेडचा काही भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, लातूर, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर बीडचं धाराशिवचा काही भाग, त्याचबरोबर इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर जोर अधिक राहणार आहे. त्याचबरोबर विदर्भात आपल्याला जोर थोडा प्रमाणात कमी दिसतोय, परंतु कोल्हापूर, सांगली, सातारा आणि जो दक्षिण कोकणाचा भाग असणार आहे या भागात आपल्याला मात्र जोरदार पाऊस झालेले हे 23 तारखेला देखील ह्या मॉडेलने दाखवले आहे. आता 24 तारखेला मुख्यतः होणार काय आहे, बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती तयार होताना आपल्याला ह्या मॉडेलांनी दाखवली आहे. आता 24 तारखेला देखील राज्यात आपल्याला स्थानिक स्वरूपाचे पावसाचे वातावरण हे आपल्याला कायम दिसत आहे. 25 तारखेला देखील आपल्याला राज्यात एका दोन ठिकाणी ढगाळ परिस्थिती व पावसाचा जोर हा कायम आपल्याला दाखवला गेला आहे. आता विदर्भात पाऊस कधी वाढतो हे देखील जाणून घ्या. विदर्भात पावसाला सुरुवात ही 26 तारखेला सकाळपासून होईल. विदर्भ, जळगाव, अकोला, नाशिक, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नांदेड ह्या परिसरांमध्ये आपल्याला 26 तारखेला ह्या मॉडेलने पाऊस दाखवला गेला आहे. आता ह्यो पुढचा अंदाज आहे, या अंदाजात बदल होण्याची देखील खूप दाट शक्यता आहे. आता हे बघा, आपल्याला जो बंगालचा उपसागर आहे त्याच्यात भारताच्या दक्षिणेकडील दिशेत आपल्याला एक चक्राकार स्थिती तयार होताना आता ह्या मॉडेलने दाखवली आहे. आता तिचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये होण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण की ही चक्राकार स्थिती ही दक्षिण दिशेत असल्यामुळे ती उत्तरेकडील जाण्याची खूप दाट शक्यता आहे. आता नेमकी राज्याच्या कोणत्या भागात ही परिस्थिती म्हणजे ही चक्राकार स्थिती ही पाऊस पाडणार आहे हे देखील आपल्याला ह्या मॉडेलने जो 29 तारखेपर्यंतचा अंदाज असणार आहे त्या 29-30 तारखेच्या अंदाजामध्ये आपल्याला संपूर्णपणे दाखवले आहे. आता बघा, 28 तारखेला ही चक्राकार स्थिती जर भूभागावर आली, आता भूभागावर आली म्हणजे ती सुरुवात कुठून करील, सुरुवात प्रथम विदर्भात पावसाला सुरुवात होईल. 28 तारखेला विदर्भात जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू 29 तारखेला तुम्हाला सांगतो हैदराबाद, त्याचबरोबर तमिळनाडू ह्या भागात आपल्याला पावसाचं प्रमाण वाढताना दिसेल. त्याच्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण वाढताना दिसेल. आणि त्याच्यानंतर ती आता जे मुख्यतः तिचं तीव्रता ही आपल्याला 30 तारखेला मुख्यतः जो सोलापूरचा भाग असणार आहे, सोलापूरसाठी पुन्हा रेड अलर्ट ह्या आपल्याला मॉडेलने दाखवला आहे. 30 तारखेला सोलापूर, नांदेड, कोल्हापूर, त्याचबरोबर जळगाव, अकोला, अमरावती, नागपूरचा संपूर्ण भाग म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या ह्या भागांमध्ये आपल्याला ह्या चक्राकार स्थितीचा, ह्या डिप्रेशनचा प्रभाव मुख्यतः पडताना आपल्याला ह्या मॉडेलांनी दाखवला गेला आहे. आता हा अंदाज कितपत खरा होतो हे देखील आपल्याला येत्या काळात सांगितलं जाईल. जर तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. अशाच प्रकारे डेलीचा हवामानाचा अंदाज हा आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी देत असतो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.